दुधना नदीच्या कोरड्या पात्राने भविष्यातील पाणी टंचाईची चिंता वाढली असून अनेक गावांना येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना पाणी टंचाईला तोंड द्यावे लागणार आहे. तसेच पावसाचा जोर नसल्याने नद्या नाल्यांना पूर आलेला नाही, त्यामुळे धरण तलाव कोरडे ठाक आहेत. यावर्षी दमदार पाऊस न झाल्याने या धरणात एकही थेंब पाणीसाठा वाढलेला नाही. या धरणावर परिसरातील 50 गावांची तहान अवलंबून आहे. या दुधना धरणात पाणी नसल्याने दुधनाच्या पात्रात सतत वाहणारे बॅकवॉटरही दिसत नसून पात्र कोरडे ठाक पडले आहे. तसेच विहिरी, बोर यांची पाणी पातळी वाढली नाही. एकूणच यावर्षी दुधनाच्या कोरड्या पात्राने भविष्यातील पाणी टंचाईची चिंता वाढली आहे.
मी झरी येथील रहिवासी मोहसिन काझी एक शेतकरी असून यावर्षी पावसानं फार हुलकावणी दिलेली आहे. पावसाळा एक महिना, अंदाजे एक महिन्यापर्यंत पावसाळा दोन नखी तर गेलेले आहेत. मिरग नखी तर कोरडा गेलेला आहेत. आर्दळा लागल्या, आर्दळा लागल्यानंतर खूप पेरणी 40% शेतकऱ्यांनी डबल पेरणी केलेली आहे. सध्या आता फक्त 2 दिवसात फक्त असं मुळमुळ मुळमुळ पाऊस झालेला आहे आणि कोण्याच नदीला वढ्याला कुठेही चाऱ्यासुद्धा बैलांना उपलब्ध नाही आणि दुधना नदीचे पात्र एकदम कोरडे ठाक झालेले आहेत. फक्त जे काय पाऊस आज दिसते, जे अवकाळी पाऊस पडलेला होता गेल्या महिन्यात, मे महिन्यात भूतो ना भविष्य एवढा पाऊस झालेला होता, अवकाळी पाऊस, त्या पावसाचे हे डोबकाळ नदीमध्ये दिसत आहे. पावसाची खूप मोठी बिकट परिस्थिती झाली आहे. शेतकऱ्यांना शेतकरी हवाल दिला आहे आणि पुढं बी पाऊस पडन म्हणून याची काय अपेक्षा नाही, कारण तर वारे एवढे जोरानं वाहत आहेत की 50 ते 55 किलोमीटर ताशी वारे वाहत आहेत. त्याच्यामुळं पुढं सुद्धा पावसाची काय शक्यता नाही. याच्यामुळं हे वर्ष 2004 आणि 2005 या वर्षी अशीच बिकट परिस्थिती झालेली होती. त्या काळात आमचे झरीचे माजी सरपंच आणि आमचे नेते श्री सूर्यकांतराव काका देशमुख यांनी नाम नदीची उपलब्धता करून दिली. त्याच्यामुळं जे पाणी साठवत होतं त्याच्यावर झरीची तहान भागत होती आणि आता यावर्षी तीच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पुढं भविष्यात चिंता होत आहे.
राहुल धबाळे, janshakti, Parbhani.